नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष चालू झाले आहे आणि सर्वांनी एक निश्चय केला असेल की आता आपण आपल्या हेल्थकडे लक्ष द्यायचे. स्वतःचे वजन कसे कमी करायचे हे आपल्याला माहीत नाही, तर घाबरू नका, Vastaad आहे तुमच्यासाठी. सर्व माहिती तुम्हाला हे मी फ्रीमध्ये सांगणार आहे. आता सर्वात पहिले आपण आहारावरती बोलूया. आहार घेताना होल फूड किंवा प्रक्रिया न केलेल्या खाद्यपदार्थाला तुम्हाला प्राधान्य द्यायचे आहे. तुमच्या प्लेटमध्ये फळे, भाजी किंवा संपूर्ण धान्य, मासे, बीन्स, चिकन यासारखे प्रथिने स्रोत ठेवा. हे पदार्थ पौष्टिकतेने समृद्ध आणि पोट भरणारे असतात, तुम्हाला समाधानी वाटण्यास मदत करतात. प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ किंवा साखरयुक्त पेये आणि अनहेल्दी चरबी मर्यादित करा. याने वजन वाढण्यास तर मदत होते, पण इतर आरोग्याच्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. तसेच तुम्ही किती खात आहात याकडे लक्ष द्या आणि जास्त खाणे टाळा. लक्षात ठेवा, प्लेट्स किंवा वाटीच्या वापरामुळे यावरती नियंत्रण येऊ शकते. छोट्या प्लेट्स आणि वाटे वापरा. दिवसभर भरपूर पाणी प्या आणि चयापचय क्रिया वाढते, भूक कमी होण्यास मदत होते, पोट भरल्यासारखे वाटते. सर्वात महत्वाचे, जेवण वगळू नका. जेवण वगळल्याने नंतर जास्त खाणे होते. दिवसभरात तीन मील मध्ये आधी दोन ते तीन निरोगी स्नॅक खायचा प्रयत्न करा. आता आपण पाहूया व्यायाम कसा केला पाहिजे. थोडेसे व्यायामावरती बोलूया. तुम्हाला व्यायामाची सवय नसल्यामुळे सर्वात पहिले आवडीच्या गोष्टीपासून चालू करा. यामुळे तुम्ही तुमच्या व्यायाम दिनचर्यात चिटकून राहण्याची शक्यता अधिक आहे. चालणे असेल, धावणे, पोहणे, सायकल चालवणे, नृत्य करणे किंवा खेळ असो, तुम्हाला मजेदार आणि आकर्षक वाटेल असे काहीतरी निवडा. हळूहळू सुरुवात करा आणि हळूहळू तीव्रता आणि कालावधी वाढवा. खूप लवकर रिझल्ट हवा असे करू नका, कारण यामुळे दुखापत होऊ शकते. लहान वर्कआउट पासून सुरुवात करा आणि हळूहळू कालावधी आणि तीव्रता वाढवा, कारण यानेच तुमचा फिटनेस सुधारणार आहे. दर आठवड्याला किमान एकशे पन्नास मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम किंवा पंच्याहत्तर मिनिटे जोरदार तीव्रतेचा व्यायाम करण्याचे लक्ष ठेवा. जिम ट्रेनिंग सुद्धा करा. यामुळे तुमचे स्नायू तयार होण्यास मदत होते, जे तुमचे चयापचय वाढवू शकते आणि विश्रांतीच्या वेळेमध्ये तुमच्या अधिक कॅलरीज बर्न केल्या जातात. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा सर्व प्रमुख स्नायूंना ऍक्टिव्हेट करणारा व्यायाम करा. आहार आणि व्यायामाबरोबर पुरेशी झोप घ्या. जेव्हा तुम्ही आरामात असता तेव्हा तुमचे शरीर भूक आणि चयापचयावरती नियंत्रण करणारे हार्मोन्स रेग्युलेट करण्यास अधिक सक्षम असतात. त्यामुळे रात्री सात ते आठ तास झोप होणे खूप गरजेचे आहे. तणाव व्यवस्थापन करा. तणावामुळे अस्वस्थ खाण्याच्या सवयी, वजन वाढू शकते. योग, ध्यान किंवा निसर्गात वेळ घालवण्याने तणाव कमी होऊ शकतो. तसेच तुमच्या आवडीच्या गोष्टींना प्राधान्य द्या. मित्रांनो, अत्यंत महत्वाचे, फक्त धीर धरा, सातत्य ठेवा. वजन कमी करणे याला वेळ जातो आणि खूप मेहनत सुद्धा घ्यावी लागते. तुम्हाला लगेच परिणाम दिसत नसल्यास निराश होऊ नका, फक्त ते चालू ठेवा. शेवटी तुम्ही तुमचे ध्येय नक्की गाठाल. ते म्हणतात ना दोस्तो, सब्र का फल सचमुच मीठा होता है. मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.